नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
राहुरी तालुक्यातील घोरपडवाडी ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंचावर मोठी कारवाई करण्यात आल्याची बातमी समोर आली आहे. मैनाबापू रावसाहेब शेंडगे यांनी शासकीय मिळकतीमध्ये अतिक्रमण केल्यामुळे त्यांना अपात्र करण्याचे आदेश जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी दिले आहे. घोरपडवाडी ग्रामपंचायतीमध्ये 2023 साली लोकनियुक्त सरपंच म्हणून मैनाबापू रावसाहेब शेंडगे यांची निवड झाली होती. माजी सरपंच सयाजी कारभारी श्रीराम यांनी मैनाबापू शेंडगे यांना शासकीय जागेवर अतिक्रमण केले असून याची नोंद त्यांचे वडील रावसाहेब शेंडगे यांच्या नावावर असल्याची तक्रार जिल्हाधिकारी यांच्याकडे गेली होती. या प्रकरणाची चौकशी होऊन रावसाहेब शेंडगे यांनी अतिक्रमण केल्याचं निष्पन्न झालं. यानंतर सरपंच शेंडगे यांना जिल्हाधिकारी यांनी अपात्र घोषित केलंय. DSNews 24साठी अश्विनी पुरी, राहुरी.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.